अहिल्यानगर शहरातील केडगाव उपनगरात काही दिवसांपासून तीव्र पिण्याच्या पाण्याचे संकट निर्माण झाले असून आज केडगाव उपनगरातील नागरिकांनी महानगरपालिकेत संताप व्यक्त केला यावेळी महिलांनी पिण्याचे पाणी कचरा संकलन रस्ते यांचं मूलभूत सोयी सुविधांच्या अभावाच्या तक्रारी महापालिका अधिकाऱ्यांच्या समोर मांडल्या नागरिकांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की केडगाव उपनगर भागात सहा ते सात दिवसांनी पाणी पुरवठा केला जातो तेही अत्यंत कमी दाबाने तसेच केवळ मोजक्या वेळासाठी केला जातो त्यामुळे पुरेसा पाणी कुटुंबांना मिळत नाही त्याच्याप्रमाणे परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून कचऱ्याचे संकलन देखील केले जात नाही त्यामुळे लहान मुलांचा वयोवृद्ध व्यक्तींना वेगवेगळे आजार होऊ लागले आहेत त्यांच्यासोबतच सामान्य नागरिकांचे आरोग्य देखील धोक्यात आले असल्याचे निवेदनात म्हटले आहे वार्ड क्रमांक सतरा चिल्ड्रन्स सेवा अहमद महानगरपालिकेच्या महाकुंभामध्ये महिला बालकांची सभा आज मला एक सांगण्याची म्हणजे अशी माझ्या जीवालाच म्हणजे स्वतःच्या लाज वाटते माझ्या एवढ्या माता भगिनी इथं आलेल्या आहेत आज आमच्या पुनर्शेमध्ये इतकं पाणी इतका पाऊस काळा असताना आम्हाला इथं डोक्यात याचं कारण काय तुम्ही मुद्दाम पाणी सोडत नाहीत का तुम्ही आमचा अंत आहे हे आम्हाला कळू द्या आज आमची दुसरी वेळ थाई दुसऱ्यांदा जर आम्हाला ही वेळ आली तर आम्ही आंदोलन करणार आहोत आणि आम्ही सगळे आधी घरी लोक तिथं बोलवणार आहोत आम्ही कुठल्याही पालिकेत येणार नाही कुठे काही सांगणार नाही माझा एकच प्रश्न की माझ्या महिन्यासाठी भरपूर पाणी मिळालं पाहिजे आणि त्यांची कुठलीही अतळ झाली नाही पाहिजे पाणी म्हणजे हा जीवाचा प्रश्न आहे जिवाळ्याचा प्रश्न आहे तसंच पाण्यामध्ये पाण्याचा प्रश्न आणि दुसरी गोष्ट की कचरा गाडी कचऱ्या गाडीचा असा प्रश्न येतो की कचरा गाडीवाला ज्या वेळेला येतो त्या वेळेला महिला कचरा घेऊन यायला त्यांना दोन मिनिटं तर लागतातच ना तो फक्त त्याच्यावर भूमकी वाजवतो किंवा गाडी जाते कोणाला लक्षात पण येत नाही त्याला स्वतःला थांबण्यासाठी त्याला तेच काम करायचं असतं त्याला एक तास लेट झालं अर्धा तास लेट झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही तो अगदी चांगल्या पद्धतीने तो निघून जातो की तो एक काहीतरी ड्राईंग करतो एक शो करतो शो टाईपच त्यांनी थांबलं पाहिजे सगळ्या महिलांचा कचरा घेतला पाहिजे महिलांना कुठली वाईट बोललं नाही पाहिजे महिलांबरोबर तो खूप वाईट बोलतो किंवा महिलांचं आता मला सांगणं आलं तर तो आमच्यावर भू करतो आम्हाला एक दोन शिव्या देतो म्हणजे ही कोणती पद्धत आहे तुम्ही एकूण ठेकेला ठेवला आणि कोणते थे लोक ठेवले कचरा गाडीसाठी मला ते सांगा आणि तिसरी गोष्ट म्हणजे कचरा झाडणारे लोक नाही आपल्याकडे कर्मचारी कमी आहात का आताच तुम्ही कर्मचारी भरले तुम्ही कॉलनीत दोन दोन कर्मचारी टाकता त्या ठिकाणी तुम्ही अजून अनेक कर्मचारी टाकले पाहिजेत सतरामध्ये इतकी बिकट परिस्थिती झालेली आहे तर आज या नगर शहराला सुद्धा वाटेल की हे कसं काय असं की आज पाऊसकाळ्यामध्ये पाण्याच्या हंडे घेऊन महिलांना पालिकेमध्ये यावं लागलं आणि आज एवढे कर्मचारी भरतलेले असताना सुद्धा तुम्ही टक्कासाठी आंदोलन करतायत ही कोणती पद्धत आहे यांची त्यामुळे मी आज आयुक्त साहेबांशी आयुक्त साहेब म्हटले की मॅडम मी प्रश्न सोडवतो पण हा फक्त मोर्चा आणला म्हणून प्रश्न सोडू नका हा आम्हाला नेहमीचा प्रश्न सुटला पाहिजे ज्या वेळेला संदीप दादा महापूर होते वेळेला संदीप दादानी पाईपलाईन केडगाव शहरासाठी पूर्ण केली होती त्या पाईपलाईनचा काय प्रश्न आहे आज त्यावेळेला इतकं पाणी होतं पहिलं वीस ते पंचवीस दिवसाला नगर केडगाव मध्ये पाणी राहायचं पण ज्या वेळेला दादा महापौर झाले त्या टायमाला भनाभाऊंनी सांगितलं तर दादा आपल्याला काही नाही लागत पण आपल्याला केडगावच्या महिलांसाठी पाणी पाहिजे आपल्याला केटगावचे लोक फक्त पाण्यासाठी यांना पाणी हे महत्वाचं आहे परंतु त्या वेळेला जे पाणी होतं ते पाणी का बंद मग दादाचं लक्ष नाही म्हणून पाणी बंद केलं का पण कोण म्हणतं दादाचं लक्ष नाही जिथे घारे खिंडे आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी पाशी असे हे दादा असे हे पत्कर परिवार आहे हे कुठे जरी गेलं तरी त्यांचं लक्ष या केगाववर आणि काय खूप नेहमी खेडगावला लक्ष देतात त्यामुळं त्यांनी काय केलं पाहिजे की दादाचं हे काय चाललंय दादांनी काय केलंय हे लक्षात आणून मी महानगरपालिकेला एकच विनंती करत आहे की दादांनी ज्या पद्धतीने पाणी सोडलं होतं त्या पद्धतीने ह्या खेडगावला पाणी राहिलं पाहिजे एवढीच माझी विनंती आहे आम्ही आज महानगर महानगरपालिकेवरती जो अंडा मोर्चा आणला याची त्यांना कल्पना दिली होती सहा सात दिवसापूर्वी आम्ही त्यांना निवेदन दिलं की आम्हाला पाणी हे वेळ वेळेत आलंच पाहिजे पण आज काही भागात सहावा सातो दिवस दिवस हे दहावा दिवस हे पाण्याचा पाणी येत नाही आमच्या इकडं आमच्या दूधसागर सोसायटी पाचशे बंगले देवी मंदिर परिसर शास्त्रीनगर डोंडेमाळा कांबळीमाळा सुषांतनगर नगर जुनं गाव या भागातील प्रत्येक थोड्या थोड्या सगळ्या महिला इथं गोळा झाल्या सगळ्या महिलांनी इथं सगळ्यांच्या व्यथा मांडल्या यांना महिलांना काय लागतं फक्त पाणी आणि कचरा आज आठ आज, आज पंधरा दिवस कचऱ्याची गाडी नाही तुम्ही येऊन कोणत्या वडिला सगळ्या कचराच पडलेला आहे का याचं कारण आम्ही आयुक्त साहेबांना विचारलं आयुक्त साहेबांनी आम्हाला त्याच्यावर चर्चा उपाय सगळे सांगितले आता ठेकेदार बदललेच काहीतरी सांगितले पाण्याचं जे तिकडं फ्रीटची लाईन आहे त्या काय आमची लाईट वगैरे जातो त्याचे कारण पण आम्हाला हे कारण न तर आमच्या महिलांना न्याय पाहिजे आम्हाला पाणी द्या पाणी द्या आमचं हक्काचं पाणी द्या जर नगर शहराला रोज दिवसाड पाणी येते तर आम्हाला कमीत कमी तीन दिवसाला तरी पाणी आलं पाहिजे आमच्या खेडगाव मागणी आम्हाला आपल्या वेळ घाटातून माननीय संजय दादा कोतकर यांनी जी सेपरेट लाईन आणली होती मग लाईनीचा फायदा काय असं आढळलं असं आम्हाला जी सेपरेट लाईन आणली या लाईनीतूनच पाणी पाहिजे आणि ती योजना दिवसाळ दो जो जो दो हो। ना ना दोन दिवसात पाणी योजनेची होती तर ते आम्हाला तीन दिवसाला आम्ही सांगतो तीन दिवसाला पाणी द्या आणि कचरा गाडी आम्हाला रोज नाही आले तरी दिवसात पाणी पाहिजे आज या महिलांचा रोष इतका वाढलाय जवळजवळ दोनशे ते तीनशे महिला होत्या आमच्याकडे आणायची सोय नव्हती म्हणून आम्ही ज्याला म्हणलं मत होत आता इथून पुढं टँकर विकत घ्यावं लागतात महिलांना तुम्ही महिन्यांच्या आज जाणून घ्या सगळ्या आणि इथून पुढं आता आम्ही दोनदा इतपर पालिकेपर्यंत आलो तिसऱ्या वेळेस आम्ही पालिकेत येणार नाही आम्ही कोणतीही पूर्वकल्पना देणार नाही आम्ही डायरेक्ट पुन्हा पुन्हा हायवे केडावाला जाऊन बसणार आणि सगळ्या अधिकारी लोकांना तिथं बोलावणार काही समस्यांचं निवारण असं आम्हाला सोसायटी पाचशे बंगला आमच्या साईडला पाण्याचा खूप सारा प्रॉब्लेम चालू आहे पाणी आम्हाला येत नाही बारा बारा दिवसाला पाणी येत आहे नगर साईडला दोन दिवसात पाणी आहे आम्हाला कमीत कमी तीन दिवसाला तर पाणी तुम्ही सोडत जा पाण्याचा एवढा प्रॉब्लेम आहे पाणी आलं तर लाईट नसती वेळेवर फेस टू शे लाईन आहे म्हणतात मग आम्हाला मोटर लावायची गरज पडायला पण नाही पाहिजे तुम्हाला <laughs> असं <laughs> पाणी यायला पाहिजे आम्हाला ते पण पाणी मिळवले येत नाही पाण्यासाठी आमच्या एवढं पायांची एवढी तक्रार चालू आहे काम सुटून वेळेवर पाणी टायमावर सोडत नाही तो प्रॉब्लेम आहे आमचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे त्यासाठी आम्ही हमर्ष जुना इथं आलेलो आहोत परत दुसरी गोष्ट आम्हाला कचऱ्याची गाडी तर येतच नाहीये वाटलं तर सर्वे करू शकता मोकळ्या प्लॉट मध्ये लोकांनी आढळून टाकले आहे त्याच्यामुळे आमचे लेकर आजारी पडतात हा प्रॉब्लेम आमचा कुठे सॉल्व्ह करणार त्यासाठी आम्ही आज हा मोर्चा इथे घेऊन आलेला होता जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर याच्यात दुसऱ्याकडे आम्ही यांच्यापेक्षा जास्त मोठा मोर्चा घेऊन रोडवर बसू आंदोलन करू मोठा आमचा पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आम्हाला पाण्याचं गरभर तर सोडतच नाही टायमिंग पण नाही पाण्याचा तो कधी सोडतोय सकाळी कधी संध्याकाळी कधी दुपारी आम्ही कामात सोडून ते पाण्याची वाट बघायची त्यांना फोन लावत त्यांच्या फोन स्विच ऑफ असतात हे आमचं प्रश्न सुटले पाहिजे त्यासाठी आम्ही हा मोठा घेऊन आज इथे उभा राहिलेला आहोत हा आमचा प्रश्न सुटलाच पाहिजे एवढंच बोलणं आमचं आहे वर्षासाठी तुझा भावनी कॉलनी पाचशे बंगलो कारण की आम्हाला पाणी ना आठ दिवसाला दहा दिवसाला पंधरा दिवसाला पाणी येतं त्या पाण्याचा टायमिंग नाही ना कधी रात्री येते कधी दिवसा येते कधी दुपारी बी येते कधी बी बाय चान्स काही अडचणी असतात माणसाच्या घरच्या त्या पाण्यासाठी आम्हाला गरीब असावंच लागतं पाणी जर सोडलं तर लगेच लाईट पण बंद होते लाईट कारण की ज्यांना दे त्यांना हौदा सोय त्यांना पाणी पडतंय ज्यांना हौत नाहीये त्यांची इतकी गैरसोय होती प्याचं पाणी तर नाहीच आहे पण वापरायचं पण पाणी नाही भेटत कसलंच भेटत नाही आणि एकत्र गाडी येतं बी नाही आमची तर आठ दिवसाला आणि पंधरा दिवसाला कचरा गाडी येत पण नाही आठ दिवसाला बी येत नाही पंधरा दिवसाला बी येत नाही येतच नाही येतच नाही सारा कचरा सायटी पाडला माझं ऍडमिट आहे ऍडमिथे माझ्याला दुखणाला या सवासानी आणि पावसानी इतका कचरा म्हणजे दारात झालाय ना काय सांगायचं आणि पाणी पण येत नाहीये सारी सोय गैरसोय आमची आणि लाईट पण नाहीये पाणी आलं की लाईट जाते आम्हाला पाणी हाऊच नसल्यामुळे पाणी टाकी चढत नाही आंध्या सगळं चढत नाहीये पाणी बी इतकं कमी येते आणि शहरात दोन दिवसाला निदान आम्हाला तीन दिवसाला पाणी आलंच पाहिजे त्याचा बी पाण्याचा टायमिंग फिक्स पाहिजे पाण्यावाले फोन पण उचलित नाहीत ना आणि पण आमचे नंबर ब्लॅक लिस्टला टाकलेला ते पण लक्षता येत नाही